नमस्कार मंडळी, गोकर्णहून आपण आता चाललो आहोत अशा एका ठिकाणी जेथे पर्यटक भगवान शिवशंकराच्या दर्शनासाठी आणि जगातील द्वितीय क्रमांकाची उंच शंकराची मूर्ती पाहण्यासाठी जातात. ते नगर म्हणजे मुरुडेश्वर.
आपल्याला समोर दिसतंय त्याला ही खूप मोठी इमारत आहे, त्याला gopuram असं म्हणतात. पहा मित्रांनो, या gopuram च्या अठराव्या माळ्यावरून आपल्याला असा काहीसा व्ह्यू पाहायला मिळतो. चला मंडळी, गोकर्णाला आपण बाय बाय म्हणूया. आत्ता वाजले आहेत अकरा आणि आता आपण गोकर्णावरून निघतोय. खूप छान आहे जागा, खूप भारी वाटलं राहून. ते समोर आहेत ना, यांची प्रॉपर्टी होती.
Like, share, take care.
चलो अंकल, बहुत अच्छा था. ठीक है, चलो मिलते हैं.
Mention us in uh, Google reviews.
Yes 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 definitely. हां, यांची प्रॉपर्टी होती, आपण इकडे राहिलो होतो. सो खूप छान होता एक्सपिरियन्स माझा गोकर्णामधला. beach पाहायला मिळाले, खूप छान असे beach होते आणि दोन तीन आपण प्लेसेस एक्सप्लोअर केले इकडे, जसं याना केव झालं आणि एक फोर्ट आपण कवर केला. आणि काल रात्री मंडळी मी इथे आपल्या जो गोकर्णाचा मेन मार्केट आहे तो एक्सप्लोअर केला. त्याचा काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही आपण, खूप काळोख होता म्हणून रात्री एक्सप्लोअर केला. आणि gokarna मेन beach आहे ते सुद्धा मी पाहून आलो. वाह, इकडे मी असं खूप पाहिलं आहे की इकडे फॉरेनर्स येऊन आपल्या हिंदू धर्माचं खूप पालन करतात. म्हणजे प्रत्येकाने असे रुद्राक्ष वगैरे घातले होते गळ्यात. मंदिराच्या ठिकाणी मी रात्री जेव्हा मंदिराच्या इकडे मार्केटमध्ये फिरायला गेलो होतो तेव्हा, आणि खूप साऱ्या फॉरेनर्सने दाढी वाढवली होती, असं जसं साधू कसा वेश करतो त्या टाईपमध्ये होते सगळे. बघा किती छोट्या छोट्या गल्ल्या आहेत तिकडे, अशा गल्ल्यांमधून आपल्याला जायचं आहे. सुरुवातीला आलो तेव्हा काहीच कळत नव्हतं की एक्झॅक्टली याच गल्लीतून जायचं आहे का.
हे बघा, हे इथे आपल्या राईट साईडला येते गणपतीचं मंदिर, काल इकडे सुद्धा जाऊन आलो. आणि डावीकडे आहे ते महाबळेश्वर मंदिर आहे, इकडे सुद्धा आपण काल जाऊन आलो. सो इकडे जायचं असेल ना मित्रांनो, महादेवाच्या मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला इकडचं ट्रेडिशनल धोती वगैरे घालावी लागते, त्याशिवाय आपल्याला आत प्रवास पर प्रवेश देत नाही. आणि हा रथ बघा किती मोठा आहे, ह्याचासुद्धा फोटो मी काढला आहे, इंस्टाग्रामवर तुम्हाला पाहायला मिळेल. खाली येतोय तर आपला इंस्टाग्राम I D आहे मित्रांनो, जाऊन फॉलो करा, कारण गोकर्णाचे खूप सारे फोटोज, खूप सारे स्टोरीज वगैरे लाईव्ह अपडेट मी इंस्टाग्रामवरती देत होतो आणि आता मुरुडेश्वरचे पण देणार आहे. मित्र, आपण आता नॅशनल हायवेला लागलो आहे. इकडून आपल्याला हा राईट घ्यायचा होता. आता सरळ सरळ आपल्याला आहे, आता सरळ सरळ आपल्याला आहे मुरुडेश्वर. सो इकडून टोटल डिस्टन्स दाखवत आहे सेवन्टी वन किलोमीटर आणि गोकर्णावरून हे डिस्टन्स होतं एटी फाय किलोमीटर्स. आणि आपल्याला आता वेळ लागणार आहे एक तास वीस मिनटं आणि साडेबारा वाजेपर्यंत I guess आपण पोहोचू. इकडचे हायवे एक नंबर आहे आता, काहीही म्हणा. मित्र हो, माझी खूप इच्छा होती की मुरुडेश्वरला जाऊन आपण महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. ती इच्छा आज एक पूर्ण होते माझी. खूप खूप भारी वाटतंय, खूप आनंद होतोय मला. आणि एकदाच असं माझी इच्छा होती की त्र्यंबकेश्वरला जाऊन नाशिकमध्ये बाईकवर आपल्या तिकडे जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं, तीही इच्छा आपली पूर्ण झाली. आणि आता ही एक इच्छा आपली पूर्ण होते. वाह, खूप खूप छान वाटतंय, खूप आनंद आहे. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. मित्र, जाता जाता असा हा ऑफ रोड लागलाय, काय माहिती आता गुगल मला कुठे नेते. अरे बापरे, पुढे माणसं आहेत त्यांना विचारतो हा रस्ता आहे का मुरुडेश्वरला जायचा. गुगलवर भरोसाच नाही मला. सर murudeshwar, murudeshwar
Murudeshwar ಹಾ ಹೀಗೆ ಹೋಗಿ, ಹಾ ಹೀಗೆ ಹೋದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಹೊನ್ನಾರ್ ರೋಡ್ ಸಿಗುತ್ತೆ.
सीधा, thank you.
सरळ सरळ सांगितलं त्याने जायला. भाषा कळली नाही पण भावना महत्त्वाच्या, भावना पोचल्या. फायनली मित्र आपण पोचलो. हा बघा मुरुडेश्वरचा मेन गेट. इकडून अजून आत आपल्याला पाचशे मीटर वगैरेपर्यंतचं अंतर आहे, तसं जायचं आहे. ते बघा मित्रांनो, पहिली झलक पाहायला मिळाली शंकराची ती मोठी मूर्ती आणि ते भव्य असा मोठा मंदिर आणि ती मोठी इमारत पण बघा कशी मस्त दिसते. फायनली मित्र आपल्याला होमस्टे मिळालं आहे. नहीं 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 नहीं, कहाँ पे है, कौन सा नंबर?
हाँ, इधर
पार्किंगची पण मस्त व्यवस्था है. यहाँ पे पार्किंग अच्छा था इसलिए मैं आया अंदर.
हाँ, पार्किंग अंदर है सर, कोई टेंशन नहीं, गाड़ी इधर लगा है तो कैमरा भी है, हम हमारा सामने ही रहता है, हमारा गाड़ी भी उधर ही पड़ा रहता है।
हाँ हाँ, अच्छा, ओके, thank you sir. इतना ही. तर मित्र आपल्याला फायनली रूम मिळाली इकडे आणि आपण सगळीकडे शोधत होतो मी की कुठे पार्किंग आपल्याला व्यवस्थित मिळतं आहे का, तर इकडे आपल्याला व्यवस्थित आपल्या गाडीसाठी पार्किंग मिळाली. आणि तुम्हाला रूम टूर देतो. रूम एकदम अशी बेसिक आहे, जास्त काही हे नाही आहे. आणि ह्याचं रेंट जे होतं आठशे रुपये पर नाईट असं ठरलं आहे. सो सीझन वाईज ते आणि ते ते दिवसा दिवसा वाईज ते बदलत असतं. विकेंडच्या वेळी थोडं महाग होतं. सो तुम्हाला एक रूम दाखवतो कशी आहे. दोन बेड आहेत फक्त आणि समोर विंडो आणि विंडोच्या मागे गॅलरी आहे. सो असा सगळा पसारा पडला आहे, ते सगळं आवरायचं आहे. हा एंट्री आहे आणि हे वॉशरूम वगैरे आहेत.
सो बेसिक आहे, जास्त काही नाही आहे. तर आता वाजले आहेत दीड वाजले आहेत आणि मी यांना विचारलं जे हॉटेल होमस्टेचे ओनर आहेत, त्यांनी सांगितलं एक ते तीन वाजेपर्यंत मंदिर बंद असतं. तुम्ही म्हणजे संध्याकाळी जा चार वाजता वगैरे, तेव्हा ऊन देखील बाहेर कमी होतं. सो थोडा आपण आराम करूया. मी बाहेर जाऊन थोडं काही लंच वगैरे करतो आणि तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या इकडेच भेटतो. आपण ज्या होमस्टेमध्ये राहत होतो मित्रांनो, त्या होमस्टेचं नाव प्रभू होमस्टे. नंबर वगैरे नंबर वगैरे सगळं इकडे दिलेलं आहे. तर मित्र, आपण आता मुरुडेश्वरच्या बाजारात पोहोचलो आहोत आणि बाजारात पोहोचताच आपल्याला इकडे शंकराचे दर्शन होत आहे. सो आता तुम्हाला लगेच GOPROमध्ये नाही दिसणार, आपण थोडे पुढे जाऊया आणि तुम्हाला मी एक्झॅक्ट सगळ्या गोष्टीची क्लिअर इमेज दाखवतो. तर मित्र, आता आपण इथे एंटर केलं आहे मंदिराजवळ. पहिलं प्रथम आपण इथे दर्शन घेऊया, नंतर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर कसा आहे तो दाखवतो. मित्र, इथे समोर पाहतो आपण ते आहे मुरुडेश्वर मंदिर. तर मित्र, आपलं आता दर्शन करून झालेलं आहे आणि गर्दी कमी होती त्यामुळे आपल्याला पटापट दर्शन करता आलं. आणि आपण आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहायला निघतोय आणि आपल्याला समोर दिसतंय त्याला ही खूप मोठी इमारत आहे, त्याला gopuram असं म्हणतात. टोटल वीस माळ्यांची इमारत आहे आणि अठरा माळ्यापर्यंत आपल्याला प्रवेश आहे. इकडे बाहेर लिफ्ट आहे, त्या लिफ्टने आपल्याला आत प्रवेश करायला लागतो. इकडे वीस रुपये आपली एंट्री फी आहे. तुम्ही पाहू शकता किती भव्य आहे बघा.
पहा मित्रांनो, ह्या gopuram च्या अठराव्या माळ्यावरून आपल्याला असा काहीसा व्ह्यू पाहायला मिळतो. तर मित्र, आपलं दर्शन पण करून झालं आणि gopuram च्या अठराव्या माळ्यावर पण आपण जाऊन आलो आणि तिकडचा पण व्ह्यू पाहिला. आता आपण तिकडे वर गार्डन आहे, तिकडून आपल्याला लॉर्ड शिवाची जवळून आपल्याला मूर्ती पाहायला मिळणार आहे. चला तो एक्सपिरियन्स आपण पाहू, तो कसा वाटतो आपल्याला. हो का, समोर आपल्याला भगवान शिवशंकराची मूर्ती पाहायला मिळते. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. बघा, समोर ती भव्य मूर्ती पाहते दिसते आपल्याला आणि हा नंदी मंदिराच्या समोर एक्झॅक्ट आहे.
मित्र हो, वीस रुपयांची तिकीट काढून मी स्टॅच्यू खाली असलेल्या गुहेमध्ये गेलो. येथे रामायणातील एका प्रसंगाचे वर्णन केलेले आहे. ते म्हणजे रावणाने महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप तपस्या केली होती आणि वरदान म्हणून रावणाने महादेवांकडे आत्मलिंग मागितले होते आणि हे आत्मलिंग गणेशाने आपल्या हुशारीने रावणाकडून कसे काढून घेतले आणि मुरुडेश्वर हे नाव कसे उदयाला आले या प्रसंगाचे वर्णन आपल्याला या शिल्पकलेत पाहायला मिळते.
तर मंडळी, कसे वाटले आपले ड्रोन शॉट ते तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपल्या इकडचं दर्शन करून तो झालेलं आहे सगळं. आता आपण beach वरती फेरफटका मारायला जाऊया आणि beach वरती बघूया काय काय ॲक्टिव्हिटीज होतात आणि काय असेल तिकडे, काय पाहता येतं तिकडे बघूया ते. सो इकडचं सगळं आता मी सगळं रॅपअप करतो. सगळं सगळ्या आपले इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स काढले आहेत ते सगळे ठेवून देतो आणि आपण beach वर जाऊया आता. तर मित्र, आता मी मुरुडेश्वर beach वर आलो आहे आणि या beach वरून ते दृश्य पाहायला खूप भारी वाटतं. काय दिसतंय माहिती आहे. आता मी GoProने दाखवायला गेलो होते ते बरोबर दिसणार नाही, पण खूप अप्रतिम वाटतंय. इकडून ड्रोन उडून पाहूया काय भारी दिसतंय ते, कसं दिसतंय.
तर मित्र, कसे वाटले तुम्हाला drone shots? हां, तर मित्र, बीचवरून मी रूमवर आलो, काळोख होत होता म्हणून आता मी ठरवलं की आपण रूमवरती जाऊन आपला व्हिडिओ एंड करूया. आणि व्हिडिओ एंड करताना रूममध्ये बघा फक्त दोनच लाईट आहेत, त्यामुळे लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे. सो आजचा हा आपला शेवटचा पार्ट होता gokarna आणि मुरुडेश्वर राईडचा. आपण मुरुडेश्वरसुद्धा कंप्लीट केला म्हणून मुरुडेश्वरसुद्धा म्हणतो मी. आणि मित्र, उद्या आपण मुंबईला निघणार आहोत जायला आणि सकाळी पहाटे आपल्याला लवकर निघायचं आहे. सो आता सगळी पॅकिंग वगैरे करून ठेवतो आहे मी, कारण सकाळी आपल्याला आवरताना काही प्रॉब्लेम नको आहे म्हणून आताच सगळं पॅक वगैरे करून ठेवलं आहे. आता फक्त गाडीमध्ये पेट्रोल भरायचं आहे, तर आता पेट्रोल भरतो मी जाऊन, म्हणून सकाळी दमछाक नको व्हायला. सो मित्र, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हे drone shots कसे वाटले तर ते प्लीज तुम्ही जाऊन कमेंटमध्ये कळवा आणि असंच भरभरून प्रेम देत द्या. आणि चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच क्लोज करूया आणि भेटूया उद्या. मी पहाटे पहाटे मुंबईला जाण्यासाठी राईड करणार आहे. जवळजवळ साडेसातशे किलोमीटरची राईड होणार आहे ती. चला तर मग उद्या भरपूर मजा येणार आहे, कारण मी आधी याआधी कधी मी एवढी मोठी राईड केली नाही आहे, मग मजा तर येणारच आहे. चला तर मंडळी, भेटतो उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.